नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावणाऱ्यांचा सत्कार, श्री गुरुदेव सेवा मंडळाचा स्तुत्य उपक्रम, औचित्य प्रार्थना दिनाचे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त प्रार्थना दिनाचे औचित्य साधून गावातील विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावणाऱ्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. हा स्तुत्य उपक्रम 5 नोव्हेंबर रोजी तालुक्यातील ढोलसर येथील सामुदायिक प्रार्थना मंदिर येथे येथीलच श्री गुरुदेव सेवा मंडळातर्फे राबविण्यात आला. यावेळी शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, व्यसनमुक्तीपर कार्य, स्वच्छता, आरोग्य, कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी, उत्कृष्ट पत्रकार, आदर्श सरपंच, युवा उद्योजक आदी क्षेत्रांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्यांचा 24 सत्कार मूर्तींचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुस्तक, शाल देऊन सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रातील केलेल्या उत्तम कामगिरीसाठी मार्गदर्शकांनी मार्गदर्शन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सत्कार समारंभानंतर सामूहिक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच या कार्यक्रमाचे औचित्य साधून रात्रीला अमरावती येथील सप्तखंजिरी वादक, राष्ट्रीय प्रबोधनकार संदीप पाल गीते महाराज यांच्या जाहीर प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पवनीचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, लाखांदूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे, लाखांदूरचे वन परिक्षेत्राधिकारी प्रदीप चन्ने, जिल्हा परिषद सदस्य लताताई नरुले, पवनी पंचायत समिती सदस्य शेखर पडोळे, लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश ब्राह्मणकर, भंडारा जिल्हा काँग्रेसचे महासचिव उत्तम भागडकर, तलाठी अमरसिंग जाधव, ढोलसर येथील विविध सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष के. डी. शिवणकर, खैरी घरतोळ्याच्या सरपंच वर्षाताई कोरे, मासळच्या माजी सरपंच सविताताई लेदे, ढोलसरच्या सरपंच सुनीता चहांदे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भूषण गायधनी यांनी सांगितले. संचालन जोशेश वाडे यांनी केले, तर आभार भूषण ब्राह्मणकर यांनी मानले.